मंडळी, पक्षाच्या स्थानिक कार्यकर्त्यांपासून ते पक्षाच्या शीर्ष नेतृत्वापर्यंत एखाद्या नेत्याच्या जिंकण्याची शक्यता, त्याची उमेदवारी आणि त्याच्या तिथल्या विजयाची खात्री असताना प्रत्यक्षात निवडणुकीत उमेदवारी देताना मात्र तो उमेदवार सोडून दुसऱ्याच उमेदवाराला पक्षाचं तिकीट दिल्याचा प्रकार नुकताच सातारा जिल्ह्यातील माण खटाव या विधानसभा मतदारसंघात घडला असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. म्हणजे या अनपेक्षित घटनेनंतर याची फक्त चर्चा माण खटावमध्येच नव्हे तर संपूर्ण सातारा जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात होती. सध्या सातारा जिल्ह्यातील 5 विधानसभा मतदारसंघात शरद पवार गट निवडणूक लढवत आहे. दरम्यान माण खटाव हा मतदारसंघ शरद पवार गटाकडे होता आणि तिथं त्यांच्या पक्षाचे व महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून माजी आमदार प्रभाकर घारगे यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यात आलेलं आहे. पण खरं तर माण खटाव विधानसभा मतदारसंघात शरद पवार यांच्याशी एकनिष्ठ असलेले माजी सनदी अधिकारी Prabhakar Deshmukh यांचं नाव आघाडीवर होतं. दरम्यान शरद पवार गटाकडून अचानक प्रभाकर घारगे यांच्या नावाची झालेली घोषणा अनेकांना धक्का देणारी ठरली. 2019 सालच्या निवडणुकीत Prabhakar Deshmukh व जयकुमार गोरे यांच्यामध्ये एकदम टफ फाईट झाली होती. त्यावेळी अवघ्या 3043 मतांनी जयकुमार गोरे निवडून आले होते. दरम्यान गेल्या 5 वर्षात बदललेली राजकीय परिस्थिती शिवाय Prabhakar Deshmukh यांचा या मतदारसंघात असलेला होल्ड बघता यावेळी देशमुख यांनाच शरद पवार गटाकडून तिकीट मिळेल आणि इथून ते सहजरित्या आमदार होतील अशी चर्चा तिकीट वाटपाच्या आधी चालू होती. पण सध्या त्यांना तिकीट न देता प्रभाकर घारगे यांना तिकीट दिल्यामुळे कुठेतरी ही निवडणूक पुन्हा एकदा जयकुमार गोरे यांच्या बाजूने झुकली आहे अशी चर्चा मतदारसंघात चालू आहे. त्याशिवाय Prabhakar Deshmukh यांना मानणारे त्यांचे अनेक समर्थक सध्या नाराज असल्याचीही चर्चा आहे. म्हणजे Prabhakar Deshmukh यांची उमेदवारी बदलल्यामुळे खरंच जयकुमार गोरे यांचं पारडं जड होऊन ही निवडणूक त्यांच्यासाठी सोपी झाली आहे का? महाविकास आघाडीचा उमेदवारी देण्यावरून माण खटावमध्ये डाव फसलाय का? याबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, सातारा जिल्ह्यात 8 विधानसभा मतदारसंघ असून मागील 2019च्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीने 3, काँग्रेसने 1, भाजपने 2 तर शिवसेनेने 2 जागा जिंकल्या होत्या. म्हणजे यावेळी महाविकास आघाडीकडून साताऱ्यातून सर्वाधिक जागा शरद पवार गट लढत आहे. फलटण, वाई, कोरेगाव, माण खटाव, कराड उत्तर अशा तब्बल 5 जागांवर त्यांनी आपले उमेदवार उभे केले असून माण खटाव या जागेवर त्यांनी दिलेल्या उमेदवारामुळे सध्या राजकीय वर्तुळात चर्चा होत असलेली दिसून येत आहे. कारण इथून पवार गटातून माजी सनदी अधिकारी Prabhakar Deshmukh यांचं नाव आघाडीवर असताना अचानक प्रभाकर घारगे यांच्या नावाची झालेली घोषणा अनेकांना धक्का देणारी ठरली आहे. शिवाय देशमुख यांची उमेदवारी बदलल्यामुळे कुठेतरी युतीच्या जयकुमार गोरे यांना यावेळी निवडणूक सोपी जाईल अशी ही चर्चा मतदारसंघात असल्याचं समजतं. म्हणजे याबद्दल अधिक माहिती काढण्याचा प्रयत्न केला असता स्थानिक राजकीय जाणकारांकडून अशी माहिती मिळाली की निवृत्त IAS अधिकारी असलेले Prabhakar Deshmukh यांना मानणारा मोठा वर्ग माण खटाव मतदारसंघात असून देशमुख यांनी गेल्या पंचवार्षिकला इथून विधानसभा निवडणूक लढवली होती. त्या निवडणुकीमध्ये Prabhakar Deshmukh व जयकुमार गोरे यांच्यामध्ये एकदम टफ फाईट झाली होती. त्यावेळी जयकुमार गोरे यांना 91,469 मतं मिळाली होती, तर Prabhakar Deshmukh यांना 88,426 इतकी मतं मिळाली होती. म्हणजे त्यावेळी अवघ्या 3,043 मतांनी गोरे हे निवडून आले होते. त्यावेळी गोरे यांचा हा निसटता विजय मानला गेला होता. पण मंडळी यावेळी मात्र चित्र एकदम वेगळं होतं. देशमुख यांच्यासोबत शरद पवार गटाची ताकद प्लस काँग्रेस व शिवसेना या दोन्ही पक्षांची ताकद असली असती. शिवाय गेल्या वेळी शिवसेनेकडून लढलेले शेखर गोरे हे सुद्धा यावेळी संभाव्यरित्या देशमुख यांच्यासोबत आघाडी धर्म म्हणून राहिले असते. शेखर गोरे यांनाही गेल्या वेळी शिवसेनेकडून लढताना 37,539 मतं मिळाली होती. जर त्या मतांचं विभाजन यंदा टाळलं गेलं असतं तर साहजिकच त्याचा फायदा आघाडीचे उमेदवार Prabhakar Deshmukh यांना झाला असता असं म्हटलं जात आहे. एकूणच महाविकास आघाडीची संपूर्ण ताकद, शिवाय गेल्या 5 वर्षात विद्यमान आमदार गोरे यांच्याबद्दल इथली बदललेली राजकीय परिस्थिती आणि पराभव होऊन सुद्धा देशमुख यांनी गेल्या 5 वर्षात मतदारसंघात ऍक्टिव्ह राहून जोडून ठेवलेली माणसं, यामुळे गेल्या वेळेचं 3,000 मतांचं लीड मोडून काढणं देशमुख यांना यावेळी जास्त अवघड झालं नसतं असं स्थानिक राजकीय जाणकार सांगतायत. शिवाय Prabhakar Deshmukh हे निवृत्त IAS officer आहेत. त्यांनी आपल्या कारकिर्दीत प्रांत, जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त अशी प्रशासनातील विविध उच्च पदं भूषवलेली आहेत. या सगळ्या मोठमोठ्या पदांचा कार्यभारही खूप मोठा असतो. शिवाय या पदावर काम करणारी व्यक्ती ही अत्यंत हुशार शिवाय अनुभवी असते. या सगळ्या अनुभवाचा फायदा आता निवृत्तीनंतर देशमुख आपल्या मतदारसंघातील प्रश्न सोडवण्यासाठी करतील असं तिथले अनेक नागरिक मानत होते. त्यामुळेच त्यांना गेल्या निवडणुकीत सुद्धा भरघोस मतदान झालेलं दिसून आलं होतं. शिवाय गेल्या निवडणुकीत पराभव झाल्यानंतर देशमुख यांनी मतदारसंघातील अनेक ग्रामपंचायती निवडून आणल्या होत्या. त्याशिवाय मतदारसंघातील दोन्ही नगरपंचायती एकाच वेळी जिंकण्याची कामगिरी त्यांनी केली होती. त्यामुळे गेल्या अनेक वर्षांपासून पवार साहेबांशी एकनिष्ठ असलेल्या देशमुख यांचं या मतदारसंघात पारडं एकदम जड दिसून येत होतं. तर दुसरीकडे सलग 15 वर्ष आमदार राहिलेल्या जयकुमार गोरेंऐवजी प्रशासनाचा दांडगा अनुभव गाठीशी असलेल्या Prabhakar Deshmukh यांना यावेळी एकदा संधी द्यावी अशा मानसिकतेत सध्या इथले बहुतांश मतदार होते असं त्यांचे समर्थक नाराजी बोलून दाखवत आहेत.
मंडळी, पक्षानं केलेल्या अनेक सर्वेमध्ये सुद्धा मतदारसंघातील वातावरण Prabhakar Deshmukh यांनाच अनुकूल आहे असं दिसून आल्याचं सांगण्यात येतं. मात्र देशमुख यांच्या विरोधकांनी त्यांना उमेदवारी मिळाली तर आम्ही त्यांचे काम करणार नाही असं पक्षाला कळवलं आणि त्यामुळे देशमुख यांना तिकीट मिळालं नाही अशी माहिती राजकीय जाणकार देत आहेत. अशातच देशमुख यांच्या उमेदवारीला विरोध करण्यासाठी जिल्ह्यातीलच एका मोठ्या नेत्यानं मतदारसंघातील 3-4 नेत्यांना पुढं केलं अशी चर्चा माणच्या राजकीय वर्तुळात दबक्या आवाजात सुरू आहे. दरम्यान देशमुख यांना तिकीट न मिळाल्यानंतर त्यांच्या समर्थकांमध्ये नाराजीचा सूर उमटून अनेक ठिकाणी त्यांच्या समर्थकांनी जाहीरपणे नाराजी व्यक्त केली आहे. तसंच सध्या पक्षाच्या प्रचारातही त्यांच्या समर्थकांचा रोष दिसून येत आहे. यावेळी स्वतः देशमुख हे समोर येऊन आपल्या समर्थकांची समजूत काढण्याचा प्रयत्न करत असल्याचं दिसतंय. मी पवार साहेबांना शब्द दिलेला आहे आणि आता आपण पक्षाचं काम करायचं आहे अशी आपल्या कार्यकर्त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न Prabhakar Deshmukh करत आहेत. पण आजही त्यांचे समर्थक चार टग्यांनी लॉबिंग आणि कूटनीती वापरून देशमुख साहेबांचं तिकीट कापलं असा जाहीरपणे आरोप करत आहेत. तसंच शरद पवार आणि जयंत पाटील यांची पहिली पसंती प्रभाकर देशमुखच होते असंही मत तिथल्या वरिष्ठ पत्रकारांचं आहे. मंडळी, माण खटाव या दुष्काळी मतदारसंघाचे गेली 15 वर्ष आमदार असलेल्या जयकुमार गोरे यांच्या विरोधात जाणारे अनेक मुद्दे यावेळी उपस्थित झालेले दिसून येत होते आणि अशातच जर Prabhakar Deshmukh यांच्यासारखा एक दांडगा प्रशासकीय अनुभव असलेला व सध्या मतदारसंघात लोकप्रिय असलेला चेहरा जर आघाडीकडून देण्यात आला असता तर यावेळी गोरे यांना ही निवडणूक अतिशय जड गेली असती असं सध्या स्थानिक नागरिक व पत्रकार सांगत आहेत. पण देशमुख यांना तिकीट न देता आघाडीकडून प्रभाकर घारगे यांना मैदानात उतरवल्यामुळे कुठेतरी जयकुमार गोरे यांचं पारडं सध्या जड झालेलं दिसत आहे असं राजकीय जाणकारांचं मत आहे. पण मंडळी, तुम्हाला काय वाटतं, Prabhakar Deshmukh यांना तिकीट न दिल्यामुळे महाविकास आघाडीचा माण खटाव इथला डाव फसलाय का? देशमुख नसल्यामुळे सध्या आमदार गोरे यांचा रस्ता क्लिअर झालेला आहे का? तुमची मतं मला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.